सांगवी बुद्रुक या गावातील ग्रामपंचायत कार्यालयासमोर मंगळवार दिनांक सतरा जूनपासून सुरू असलेले उपोषण आज रविवार दिनांक बावीस जून रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत सहाव्या दिवशी देखील कायम होते. उपोषणकर्त्याची प्रकृती बिघडली आहे. दरम्यान या उपोषणकर्त्याची भेट yawalच्या पोलिसांच्या वतीने तसेच स्थानिक ग्रामपंचायत सदस्यांनी घेतली आणि त्यांना उपोषण मागे घेण्यासाठी प्रेरित केले. मात्र जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण कायम राहील अशी भूमिका उपोषणकर्त्याने घेतली आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
सांगवी बुद्रुक या गावात ग्रामपंचायत कार्यालयासमोर रवींद्र रामभाऊ कोळी यांनी मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. गावात श्री महर्षी वाल्मिक प्रवेशद्वारासाठी तोंडी जागा देण्यात आली होती, मात्र तेथे प्रवेशद्वार बांधण्यात आले नाही म्हणून या तरुणाने उपोषण सुरू केले आहे. त्याचप्रमाणे प्रवेशद्वार उभारणीस हरकत घेणारा एक अर्ज आसिफ इस्माईल मन्यार याने ग्रामपंचायतकडे दिला असून त्यावर ज्या नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत त्या खोट्या असल्याचा आरोप त्यांचा असून त्याची चौकशीची मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण कायम राहील अशी भूमिका या तरुणाने घेतली आहे. दरम्यान सहा दिवस झाले तरी उपोषण या ठिकाणी कायम होते. उपोषणकर्त्याची भेट शरद कोळी, दगडू कोळी, दीपक कोळी, विशाल कोळी, सचिन कोळीसह तरुणांनी घेतली असून त्याच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. दरम्यान सदर उपोषण कधी मागे होईल याकडे लक्ष लागले आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सीसीटीव्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
वंजार समाज, वंजारी समाज, मन्यार समाज, गोंड समाज आणि कुंभार समाज, आणि कुंभार समाज यांची ज्या टायमाला त्यांना यांची नावं दिले, त्यांना विचारलं असतं ते म्हणजे आता यांनी सांगितलं की बाबा त्याच्या पुढे बाबा सर्व जाती राहतात. त्या वाड्याच्या सुरुवातीला या गेटचे बांधकाम जरी मंडळी करीत आहे, पण त्या वाड्यात सर्व जाती धर्माचे लोक राहतात. त्यामुळे या ठिकाणी जात जातीवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही व त्यामुळे गावात शांतता भंग होऊ शकते. म्हणजे आता यांच्या अर्जामध्ये कसं लिहिलं, हमी हमी देतो जसं होणार नाही बा. यांच्यामध्ये ते म्हणतात की होऊ शकतो. आता कोण करेल, आता केस सर्वच केलं. मग ते याच्यामुळे काय झालं होतं मागे त्यावेळेस आम्हाला समजेल होते, त्यात आम्हाला वातावरण पण निर्माण झालं होतं. आता ही गोष्ट आहे अर्जाची पाच सात महिन्याच्या आत झाली गोष्ट. असं वातावरण झालं की कोणी सांगितलं त्याचं सांगावं लागलं, कोणी सगळं नसते, पण कोणी दिलं होतं की बाबा ह्या वातावरणाचा वाद होऊ शकतो. त्यांनी उद्या फक्त धमकी दिली की होऊ शकतो बा. आता आज जातीवाद झाला आपण हिंदू मुस्लिम झाला. जर यांनी हे केलं आहे तर याच्यामागे ही लोक नाही बाबा यांना वाटलं ही ब्लॅकलिस्ट आहे ब्लॅकलिस्ट, तर ह्या अर्ज निघणारा ती ब्लॅकलिस्ट. विषय असा होता की हा प्रेरणेतून सोडला पाहिजे. तर त्यांनी ह्या दोन समाजामध्ये ना तेढ निर्माण केली. आधी नव्हता हा विषय, कारण पुढे भविष्यामध्ये होऊ शकतो. म्हणजे
नाही, मग तुम्ही गावात स्थानिक पातळीवरती त्याचं नाव निष्पन्न करू शकतात ना.
ती चौकशी ते होऊन देत आहे.
साधारण नाही नाही हा करू शकतो तो करू शकतो.
त्याच्या नावाचा तुम्ही उल्लेख करा, त्याच्यावर पुढील कारवाई होईल.
मग हा जो पहिला अर्जदार आहे, आता हा
एक आता एकाने सही केली असेल, आता तू आला होता, हा आला होता, कोणतरी सह्या करणार आहे ना तुमची, बरोबर का नाही? त्यांनी अर्ज दिले, त्याचा उल्लेख असेलच ना.
आता हा जो अर्ज आहे, हा बघ, हा आहे ना, हा जो पहिला अर्जदार आहे, तर हा अर्जदार म्हणतो की माझा काही रोल नाही बुवा, माझं काही मी फक्त तिथं आला, मी माझ्या नाव लिहून घेतलं सही. आता हा म्हणतो का,
पण कोण होता? नाही नाही कोण होता सहाय्यक?
मग आता तो हा सांगेल.
अरे तिथे तसंच आहे ना, मग ज्यांनी सहाय्य केलंय त्याचं नाव तो निष्पन्न करावं लागेल ना आपल्याला.
हा बरोबर आहे. मग आता ते हे व्यक्ती नाव सांगत नाही त्यांचं, आम्हाला सांगत नाही, कारण कसं होतं तो वाद होऊ शकतो. मग ते जर आता तुम्ही धर्मीच्या वादीनं.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.